जय महाराष्ट्र. आज अ, नवरात्र उत्सव चालू आहे. नवरात्राच्या या प्रतीक्षानगरमधील सायन कोळीवाडा विधानसभेत विधानसभा म्हणून काम करत असताना आज मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आहे आणि माताचरणी आज प्रार्थना करतो आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आमचा शिंदेसाहेबांचाच भगवा, शिवसेनेचा भगवा फडकला पाहिजे आणि चांगला बहुमताने आमचे नगरसेवक येण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतो आहे. त्या प्रयत्नाला यश येवो हेच माताचरणी प्रार्थना करतो आहे आणि आमचे पक्षाचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदेसाहेब यांना चांगली बळकटी देवो आणि गोरगरिबांची जी सेवा करतायत त्यांना चांगलं यश येवो आणि त्यांच्या प्रकृतीला कोणतीही त्रास होणार नाही याची माताचरणी प्रतिज्ञा करतोय आणि त्यांना खरोखर चांगलं दीर्घ आयुष्य लागो आणि लोकां गोरगरिबांपर्यंत त्यांची सेवा पोचो आणि त्यांचं बघून आम्ही काम करतोय, त्या त्याला यश येवो हीच प्रार्थना. त्याचप्रमाणे सर्व विधानसभेमधून सगळ्यांना जे नवरात्र उत्सवाचे मंडळ आहेत त्या मंडळांना, इथल्या स्था स्थानिक रहिवाशांना आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या नवरात्राच्या शुभेच्छा देतोय. येणार आहे पुढचं भवितव्य त्यांचं सुख जावो, समृद्धीचं जावो हीच प्रतिज्ञा. जय हिंद, जय महाराष्ट्र.